अहमदनगरमधील उद्योजक शरद दातरंगे यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी congress पक्षात प्रवेश केलाय. ahmednagar शहरातील नागरिकांना सोबत घेऊन विकासाचे प्रश्न मार्गी लावले जात आहेत. यामध्ये युवकांना देखील बरोबर घेतलं जात आहे. यामुळेच सर्वांच्या सहकार्यातून चांगलं काम उभं राहत असतं. आजच्या युवा पिढीला योग्य मार्गदर्शनाची खरी गरज असून त्यासाठी सर्वांनी आपली परंपरा आणि संस्कृती जोपासणं गरजेचं आहे. तर युवकांना योग्य दिशा दिल्यास सुसंस्कृत पिढी निर्माण होईल आणि त्यातून युवकांच्या हातून समाजाप्रती चांगलं काम उभं राहील. आज युवक मोठ्या संख्येनं राष्ट्रवादी congress पक्षात प्रवेश करतायत. उद्योजक शरद दातरंगे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी congress पक्षात प्रवेश केला असून त्यांनी पक्षाचे ध्येय धोरणं आणि केलेली विकास कामांचा लेखाजोखा समाजापर्यंत घेऊन जाण्याचं काम करावं, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. उद्योजक शरद दातरंगे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा आमदार संग्राम जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी congress पक्षात प्रवेश झालाय. यावेळी राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, प्राध्यापक अरविंद शिंदे, युवराज शिंदे, करण लांडे, निलेश ससाणे, मिलिंद गुंजाळ, स्वप्नील दातरंगे, बंडू दातरंगे, भूषण गारुडकर, योगेश दातरंगे, प्रथमेश आगरकर, सोनू दातरंगे, दीपक सुडके, अभय दातरंगे, पंकज होले, मंथन आढाव, गौरव पाचबेल, दीपक घोडके, समीर तांबोळी, गणेश बडवे, अशोक दातरंगे, राहुल कवडे, सचिन वाघुले, सोमनाथ वाघुले, सुरेश दरेकर, प्रणव दरेकर, अक्षय दातरंगे, जगदीश धारक आदी उपस्थित होते. तर यावेळी बोलताना उद्योजक शरद दातरंगे म्हणाले, आमदार संग्राम जगताप यांनी नगर शहरात सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन शहर विकासाचे प्रश्न मार्गी लावले. जनतेच्या सुखदुःखात सामील होऊन काम करत असल्यामुळे त्यांचा समाजाशी ऋणानुबंध निर्माण झालाय. नगर शहरात कधी नव्हे एवढी विकास कामं त्यांच्या काळात पार पडत असल्यामुळेच शहराच्या वैभवात भर पडतीये. त्यांच्या या कामाचा आदर्श आम्ही सर्व युवकांनी घेतलाय, त्यामुळे आज आम्ही राष्ट्रवादी congress पक्षात प्रवेश करत आहोत, असं ते म्हणाले. तर नगर शहरात आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येनं युवक राष्ट्रवादी congress पक्षात प्रवेश करतायत. त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्या सर्वांना चांगलं काम उभं करायचंय. युवकांना एक संघ करून चांगल्या विचाराची पिढी निर्माण करायची आहे. त्यांच्या हातून आपल्या शहराचं, राज्याचं आणि देशाचं चांगलं काम घडवून घ्यायचंय, असं मत राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी व्यक्त केलं. Bureau report, news today 24, Ahmednagar.